रात्री अडीच वाजता दारावरची बेल सारखी सारखी वाजल्याने काहीशा त्रासिक स्वरात मारिया उठली. कारण ती व कुंजा कुंजत्ता बारा वाजता हॉस्पिटलमधून सेकंड शिफ्ट करून घरी परतल्या होत्या, तर कार्तिकी व रिया या नाईट शिफ्टसाठी हॉस्पिटलमध्ये गेल्या होत्या. दारात शेजारील फ्लॅटमधील देसाई काकू काहीशा काळजीच्या स्वरात बोलल्या, मारिया सिस्टर, रेवतीला खूप त्रास होतो आहे. तिला अचानक कळा पण सुरू झाल्या आहे. प्लीज जरा बघा ना. एक तासापासून हॉस्पिटल व ॲम्ब्युलन्सला फोन लावते आहे, पण ॲम्ब्युलन्स अजून आली नाही. तोपर्यंत काही करता येईल का बघा ना प्लीज. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेता करोनाची साथ असतानाही मारिया मदत करायला तयार झाली. तिने रेवतीला तपासले. वेळ खरंच खूप नाजूक होती. तिनेही हॉस्पिटलला ॲम्ब्युलन्ससाठी फोन लावला, पण कोविडमुळे ॲम्ब्युलन्स इमर्जन्सीमध्ये बाहेर असल्याने येण्यास उशीर होत होता. आता काय करणार? देसाई काकूंचा प्रश्न. Don't worry, I am here. If ambulance is not reaching in time, we'll manage, don't get panic. Maria आपल्या फ्लॅटमध्ये गेली. तिने कुंजाला उठवून सारी परिस्थिती सांगितली. दोघीही P P E kit, mask, surgical hand gloves घालून पूर्ण तयारीनिशी घरातील बी पी चेकिंग किट, इतर उपलब्ध मेडिकल इन्स्ट्रुमेंट्स व काही उपयुक्त औषधे घेऊन देसाई काकूंकडे पोहोचल्या. तोपर्यंत रेवतीच्या कळा जास्तच वाढल्या होत्या आणि ॲम्ब्युलन्सचा पत्ता नव्हता. देसाई काकू, आपल्याला आता घरीच डिलिव्हरी करावी लागेल. घाबरू नका. सॅनिटायझर, गरम पाणी आणि काही स्वच्छ कपड्यांची व्यवस्था करा लवकर. वेळ जवळ आली आहे. मारिया सिस्टरने कुंजाच्या मदतीने पूर्ण काळजी घेत रेवतीला पहाटे चार वाजता मोकळे केले. रेवतीने एका गोंडस मुलास जन्म दिला होता. सर्वांचे चेहरे आनंदाने एकदम फुलले होते. देसाई काकूंचा आनंद गगनात मावत नव्हता. साडेचार वाजता ॲम्ब्युलन्स आली, पण आली तशी ती रिकामीच परत गेली. मारिया आणि कुंजा आता दोघीही थकल्या होत्या आणि त्यांना झोपेची नितांत गरज वाटू लागली. त्यांनी देसाई काकूंना सकाळी दहा अकरा वाजता परत येतो असे सांगत त्यांचा निरोप घेतला. देसाई काकू चहासाठी वारंवार आग्रहाबरोबर धन्यवाद प्रकट करत होत्या. मारिया व कुंजा दोघींनी छानपैकी अंघोळ केली आणि त्या अलगद निद्रिस्त झाल्या. जागरणामुळे त्यांना इतकी गाढ झोप लागली होती की कार्तिकी व रिया नाईट ड्युटी करून सकाळी आठ वाजता केव्हा येऊन झोपल्या याची शुद्ध त्यांना नव्हती. देसाई काकूंनी कार्तिकी व रियाला दारातच सर्व हकीकत सांगून चहा पाणी दिले व त्या दोघींना झोपू द्या, आता उठवू नका असा सल्ला दिला. त्यामुळे कार्तिकी आणि रिया गुपचूप आपल्या जागेवर जाऊन झोपल्या. सकाळी अकरा वाजता हळूहळू सर्वजणी जागे होत रात्रीच्या प्रसंगावर चर्चा करू लागल्या. तेव्हा परत दारावर बेल वाजली. देसाई काकू चौघींसाठी चहाबरोबर नाश्ताही घेऊन आल्या होत्या. त्यांनी तोंड भरून सर्वांचे कौतुक केले. काल जर तुम्ही नसता तर काय परिस्थिती झाली असती हा विचार करून देसाई काकूंच्या अंगावर काटा आला. मला तुम्हा सर्वांची मनपूर्वक माफी पण मागायची आहे. खरंच आता मला माझीच लाज वाटते आहे. कळत नाही मी कशी क्षमा मागू ते, असे म्हणत देसाई काकू खूप ओशाळल्या. मागील महिन्यात सोसायटीच्या सर्व सदस्यांनी करोनाच्या पार्श्वभूमीवर या चौघींना राहण्यास हरकत घेतली होती, कारण त्यांच्यामुळे करोनाचा प्रादुर्भाव होण्याची दाट शक्यता होती. मिस्टर देसाई सेक्रेटरी असल्यामुळे त्यांनी जास्त आग्रह धरला होता. तसे एक पत्र त्यांनी घरमालक मॅथ्यूज यांना लिहिले होते. पण मिस्टर मॅथ्यूज मारियाचा भाऊ असल्याने त्यांची डाळ काही शिजली नाही. आणि मुख्य म्हणजे डॉक्टरांनी रेवतीला सिझेरियन करावे लागेल असे सांगितले होते. पण तुम्ही तर नॉर्मल डिलिव्हरी केली. किती आभार आणि कौतुक करू तुमचे. ओहो, come on Missus Desai, forget it, we don't mind it, असे म्हणत मारियाने देसाईबाईंच्या खांद्यावर हात ठेवला. यात तुमचे काही चुकले नाही. बाहेर परिस्थिती खूप खराब आहे. त्यामुळे तुमच्या जागी आम्ही असतो तर कदाचित असेच वागलो असतो. So forget it. Now how is baby and Revati? Maria बोलली. Come on, let's go see cute baby and Revati, म्हणत मारियाने विषय बदलला व सर्वजणी देसाईकडे निघाल्या. दिवसभरात काल रात्री देसाईंकडे घडलेल्या प्रकाराची माहिती संपूर्ण सोसायटीमध्ये हा हा म्हणत पसरली आणि सोसायटीमधील लोकांनाही त्यांनी या चौघींवर राहण्यासाठी घेतलेल्या आक्षेपाची चूक लक्षात आली. त्याच दिवशी संध्याकाळी सोसायटी मेंबर्सची टेरेसवर सोशल डिस्टन्स पाळून मीटिंग बोलवण्यात आली व त्यात या चौघींनासुद्धा आमंत्रित करण्यात आले. त्यावेळी मिस्टर देसाईंनी सर्व सोसायटीतर्फे या चौघींची झाल्या चुकीबद्दल माफी मागितली आणि त्यांचा गौरव करण्यात आला. सिस्टर मारिया याप्रसंगी बोलताना म्हणाली, चुका सर्वांकडूनच होतात, पण झालेल्या चुका लक्षात आल्यानंतर त्या जो स्वीकारतो, दुरुस्त करतो हेच त्याचे प्रायश्चित्त असते आणि संकटसमयी जो धावून जातो तो खरा मानवधर्म असतो. आम्ही स्वीकारलेले काम हा जरी आमचा पोटापाण्याचा व्यवसाय असला तरी त्यात आम्ही स्वार्थाबरोबर परमार्थ साधण्याचा प्रयत्न करतो. ते काम आम्ही डेडिकेशनने करतो. त्यामुळे देसाईंकडे जे आम्ही केले ते काही फार वेगळे केले नाही. फक्त ते वेगळ्या पद्धतीने केले. त्यात आम्ही आमचे प्रसंगावधान राखले एवढेच. असो, यापुढे सोसायटीमध्ये कधी आमची गरज लागली तर आम्हाला हक्काने बोलवा. बाहेरची परिस्थिती पाहता आम्ही आमच्या आणि पेशंटच्या सुरक्षिततेसाठी लागणाऱ्या सर्व साहित्याची व्यवस्था घरात करून ठेवली आहे. त्याचप्रमाणे सामान्यपणे ज्या औषधे व इंजेक्शनची गरज भासते ती सर्व घरी उपलब्ध आहे. त्यामुळे निसंकोचपणे आम्हाला सेवेची संधी द्या. मिस्टर माहेश्वरी जरा दबक्या स्वरात देसाईशी काही बोलत असल्याचे पाहून मारिया म्हणाली, जरा आम्हालाही समजेल का तुम्ही कुठल्या विषयावर चर्चा करता आहात ते? तेव्हा देसाई म्हणाले, मी सांगण्यापेक्षा तुम्हीच सांगा माहेश्वरी, तुमच्या डोक्यात काय कल्पना आहे ती. सिस्टर मारिया, तुम्ही हे काम करता, तुम्हाला भीती नाही वाटत कोरोना लागण होण्याची? Good question mister Maheshwari. मला सांगा, मुंबईत रोज रेल्वे रोड ॲक्सिडेंटमध्ये किती लोक आपला प्राण गमावतात, तरी रोज लोक प्रवास करतात ना लोकलमध्ये? किती वेळेस बॉम्ब ब्लास्ट झालेत तरी तुम्ही लोकलने आजही प्रवास करतात ना? पावसाळ्यात किती वेळा पाणी तुंबून लोक दगावलीत, मुंबई थांबली का? मिस्टर माहेश्वरी, जीवन आणि मुंबई दोघे सारखेच आहे. ते कधीच कुणासाठी थांबत नाही. त्यामुळे हे सामाजिक सत्कार्य करताना मला दुर्दैवाने मृत्यू आलाच तर ते मी हौतात्म्य म्हणून स्वीकारेल. कदाचित माझ्या भाग्यात हेही लिहिले असेल. You are simply great Sister Maria, Maheshwari म्हणाले. तुम्ही तुमच्या परीने समाजकार्य करत आहात, पण आम्ही सर्व मंडळी लॉकडाऊनमुळे घरीच बसलो आहे. या वेळेचा काही सदुपयोग समाजकार्यासाठी आम्हाला करता येईल का? आम्ही काय मदत करू शकतो तुम्हाला? नक्की मिस्टर माहेश्वरी, सोसायटीच्या लोकांसाठी इच्छा असेल तर समाजोपयोगी कार्य तुम्ही घरी बसून करू शकता. बाहेर जाण्याची अजिबात गरज नाही. यावर सर्वांनी होकार भरला. आम्ही नक्की करू सिस्टर, तुम्ही फक्त काय आणि कसे करायचे ते सांगा. ओके, ऐका तर मग. इथून जवळच एक अनाथ विद्यार्थी वसतिगृह आहे. तिथला स्वयंपाकी परराज्यातील होता. तो अचानक आपल्या कुटुंबासह आपल्या राज्यात निघून गेला आहे. त्यामुळे तेथील मुलांचे जेवणाचे गेले चार दिवसापासून खूप हाल होत आहे. मी आमच्या एन जी ओला सांगून पर्यायी व्यवस्था होईपर्यंत त्या मुलांना जेवण पुरवण्याची व्यवस्था केली आहे. पण आपण जर ही जबाबदारी घेतली तर एन जी ओला त्यांच्या दुसऱ्या कामात लक्ष घालता येईल. मान्य असेल तर प्लॅन सांगते. मारिया म्हणाली, नक्की नक्की सांगा तुम्ही, काय प्लॅन आहे तो. सर्वजण बोलले. प्लॅन असा आहे, त्या अनाथ वसतिगृहात वीस मुले राहतात. आपल्या सोसायटीमध्ये पंचवीस कुटुंब राहतात. त्यातील बारा बारा कुटुंबाच्या दोन टीम करू. प्रत्येक टीम एक दिवसाआड काम करेल. म्हणजे कामाचा जास्त ताण न येता सर्वजण आनंदाने हे काम पार पाडू शकाल. दर दिवशी सकाळी बारा कुटुंबाने प्रत्येकी फक्त पाच पोळ्या आपापल्या घरून करून आणायच्या. आपल्या सोसायटीमध्ये एक फ्लॅट रिकामा आहे, त्याचा आपण किचन म्हणून वापर करू. काही दिवसासाठी आपण दोन तीन मोठी पातेले, मोठी गॅस शेगडी भाड्याने आणू. तेथे स्वयंपाक करता येईल व किराणा धान्य ठेवण्याची व्यवस्था पण होईल. संध्याकाळी फक्त वरण भात, खिचडी किंवा व्हेज पुलाव करायचा. अन्न घेण्यासाठी त्यांची गाडी येईल व घेऊन जाईल. भांडी स्वच्छ घासून परत पाठवली जातील. त्यासाठी आपल्याला वेगळे काही करण्याची गरज नाही. यावर बोलण्यासाठी पाटील उभे राहिले. सिस्टर, यात मी थोडी दुरुस्ती सुचवतो. सकाळी बारा घरातून प्रत्येकी पाच पोळ्या येतील. त्या बारा घरातील बारा पुरुष मंडळी भाजी आणतील, निवडतील, चिरतील. त्यामुळे बायकांना तेवढीच मदत होईल आणि संध्याकाळची भात, खिचडी, पुलाव हे बारा पुरुष मंडळीच करतील. म्हणजे स्त्रियांना संध्याकाळी आराम. सगळ्यांना प्लॅन आवडला. या लॉकडाऊनच्या काळात आमच्या वेळेचा सदुपयोग होईल आणि सत्कार्य केल्याचे समाधान पण मिळेल. यासाठी आर्थिक मदतीची पण लगेच व्यवस्था झाली. प्रत्येक कुटुंबाकडून पाच पाच हजार घेण्याचे ठरले व या मोहिमेचे अन्नपूर्णा मोहीम असे नामकरण करण्यात आले. याची सुरुवात परवापासून लगेच सुरू होईल असेही ठरले. Mister Maheshwari, by the way, तुमचे वडील कसे आहेत आता? मागच्या महिन्यात त्यांना पॅरालिसिसचा स्ट्रोक आला होता ना? मारिया सिस्टर, आता बरे आहेत सिस्टर, पण या लॉकडाऊन परिस्थितीमुळे फिजिओथेरपिस्ट घरी येत नसल्याने अडचण होत आहे. माहेश्वरी म्हणाले. अरे तो हम किस मर्ज की दवा है. Mister Maheshwari, don't worry, we will look after him. Mister Desai, आपण अजून एक काम करू शकतो. बोला सिस्टर. आपल्या सोसायटीच्या वॉचमॅनची रूम सध्या रिकामी आहे. तिला आपण स्वच्छ करून तेथे फ्री मेडिकल फॅसिलिटी सेंटर करू शकतो. आम्ही बऱ्याच ठिकाणी असे केले आहे. त्या रूमचा दरवाजा सोसायटीच्या बाहेर असल्याने येणाऱ्या जाणाऱ्यांचा सोसायटीला काही अपाय पण होणार नाही. आमच्या हॉस्पिटलचे एक डॉक्टर रोज सकाळी दहा ते बारा वाजेपर्यंत येथे उपलब्ध असतील. त्यांच्या जोडीला आमच्या चौघींपैकी जी घरी असेल ती मदतीला येत जाईल. सोसायटीच्या बाहेर एक होर्डिंग लावा म्हणजे या संपूर्ण परिसरातील लोक या हेल्प सेंटरचा फायदा घेऊ शकतील. त्यामुळे नेहमीच्या किरकोळ दुखापती, आजारपणाचे उपचार नियमित होत जातील. त्यांना लांब जावे लागणार नाही. डायबिटीस पेशंटला त्यांची ब्लड शुगर वारंवार चेक करावी लागते. त्यांचे सॅम्पल घेतले जाईल व हॉस्पिटलमध्ये चेक करून त्यांना व्हॉट्सअपवर त्यांचा रिपोर्ट पाठवला जाईल. बी पी पेशंटचे वरचेवर चेकअप ई सी जी येथे काढले जाईल. त्यामुळे या कॉमन आजारांवर येथे मदत मिळू शकेल. या दुसऱ्या प्रस्तावाला सुद्धा सोसायटीकडून लगेच संमती मिळाली. एक छोटेसे केलेले कर्तव्य किती मोठी भूमिका पार पाडू शकते याचा प्रत्यय मारियाला कायम येत होता. हे सर्व ती फक्त ज्या एन जी ओमध्ये काम करत होती त्यामुळे शक्य झाले असे मारियाला कायम वाटत असते. आपण करणारे कुणी नसतो, करणारी शक्ती ही अदृश्य असते. फक्त त्यासाठी ती तुम्हाला निवडते. आज सकाळी सकाळी जोसेफचा फोन आला. Good morning mamma, how are you? Fine Joe, how is Arina? Maria, everything is fine and sonography report of Arina is quite normal. Don't worry. What about your resignation? Joe, मी राजीनामा सादर केला आहे तीस मार्चला. मला रिलीव्ह पण करणार होते, पण मुंबईत परिस्थिती खूप खराब आहे आणि माझे पाच एप्रिलचे तिकीट पण काढलेले होते. आता सर्व फ्लाईट्स रद्द झाल्या, त्याला मी तरी काय करू? मी येणारच होते ना दुबईला कायमस्वरूपी. परत परत तेच प्रश्न नको विचारत जाऊ. Okay, will call later. I am on the way to hospital. Bye. म्हणत मारियाने फोन ठेवला आणि तिच्या डोळ्यासमोरून भूतकाळ सरसर पुढे सरकला. मारिया थॉमस कोचीला एक हॉस्पिटलमध्ये नर्स होती, तर तिचा नवरा मर्चंट नेव्हीमध्ये सर्व्हिसला होता. एकदा जहाजावर गेला की दोन चार महिने तो परतत नसे. घरी फक्त मारिया आणि मुलगा जोसेफ, त्या ज्याला ती लाडाने जो म्हणायची. थॉमस एकदा यू एस ट्रिपवर असताना समुद्रात भयंकर वादळ आले आणि झालेल्या अपघातात थॉमस गेला. तो परत आलाच नाही. जोसेफ तेव्हा दहा वर्षाचा होता. मारियाचा भाऊ मॅथ्यूज मुंबईत होता. त्याने मारियाला बऱ्याच वेळा मुंबईला शिफ्ट होण्याची विनंती केली, पण मारियाने कोचीलाच राहणे पसंत केले. जोसेफ बारावीपर्यंत कोचीलाच शिकला. त्याचे ड्रॉइंग खूप छान होते आणि त्याला आर्किटेक्ट होण्याची खूप इच्छा होती, म्हणून मारिया व जोसेफ पुढील शिक्षणासाठी मुंबईत दाखल झाले. मॅथ्यूजचा वन बी एच के एक जुना फ्लॅट त्यांची वाट पाहत होता. मुंबईत आल्यावर जोसेफ आपल्या आर्किटेक्चर कॉलेजमध्ये रमला, तर मारियाला मुंबईत एका कॉर्पोरेट हॉस्पिटलमध्ये मेट्रन नर्स म्हणून सहज नोकरी लागली. जोसेफ आर्किटेक्ट झाल्यानंतर त्याला एका नामांकित फर्ममध्ये चांगली नोकरी लागली.
तेथीलच एक सहकारी आर्किटेक्ट अरिना या मैत्रिणीबरोबर त्याचे प्रेमसंबंध जुळले आणि त्यांचा विवाहदेखील झाला. दोन वर्षांपूर्वी त्यांच्या फर्मला दुबईत मोठे प्रोजेक्ट मिळाले आणि जोसेफ आणि अरिना दुबईला शिफ्ट झाले. तेव्हापासून तो मारियाच्या मागे सारखा तगादा लावत होता, नोकरी सोडून ये आता दुबईला. अरिना आता प्रेग्नंट होती, त्यामुळे मागणीने आणखीच जोर धरला होता. पण काही ना काही कारण सांगून ती टाळत होती. जोसेफ व अरिना दुबईत गेल्यामुळे ती आता एकटीच होती. तिला रिकाम्या वेळात घर खायला उठायचे. त्यामुळे तिने तिच्या हॉस्पिटलमधील तीन मुलींना फ्लॅटमध्ये पेईंग गेस्ट म्हणून ठेवले होते. त्यामुळे तिला भावाला फ्लॅटचे उत्पन्न मिळवून देता येऊ शकले व तिलाही सोबत मिळाली. आता पन्नाशी पार करत असलेल्या मारियाला थोडे थकायला होतंय. तिची दुबईला जाण्याची खरं तर मुळीच इच्छा नाही. ती आता रमली होती मुंबईत. त्याचबरोबर एका एन जी ओबरोबर जोडल्या गेल्यामुळे तिच्या सामाजिक कार्यात कोची सुटल्यानंतर देखील कुठेही खंड पडला नव्हता. पण जोच्या आग्रहापुढे ती आता हारली होती. आता अचानक जगा जागतिक लॉकडाऊनचे संकट ओढवल्याने तिचे पाच एप्रिलला दुबईला जाणे रद्द करावे लागले आणि ती हॉस्पिटलशी पूर्ववत जोडली गेल्यामुळे ती मनोमन सुखावली होती. सध्याच्या लॉकडाऊनच्या परिस्थितीत तिने एन जी ओच्या कामात जास्त लक्ष घातले होते व तिने हॉस्पिटलच्या परवानगीने आठवड्यातील तीन दिवस ती पूर्ण वेळ धारावी येथील झोपडपट्टीत एन जी ओचे काम करत होती. त्यामुळे एक सामाजिक ऋण निर्देशाची उतराई होण्याची संधी ती गेल्या दोन महिन्यापासून आनंदाने उपभोगत होती. आणि याच तिच्या कामामुळे जोसेफ खूप चिंताग्रस्त होता की आईला करोनाची लागण झाली तर, म्हणून दिवसातून एकदा तरी तो तिला दुबईला येण्यासाठी आग्रह करत होता. पण फ्लाईट बंद असल्याने त्याची खूप मोठी कोंडी झाली होती. मराठीत एक म्हण आहे, मन चिंती ते वैरी ना चिंती, आणि ते अगदी खरे झाले. जोसेफची चिंता खरी ठरली. हॉस्पिटलमध्ये ड्युटीवर येताना व घरी जाताना रोज पूर्ण चेकअप केले जात होते. एक दिवस मारियाच्या चेकअपमध्ये शंका आली आणि तिला लगेच हॉस्पिटलमध्येच क्वारंटाईन करण्यात आले. तिच्या मदतीला तिचा सर्व स्टाफ होताच, त्याचबरोबर मारिया सिस्टरचा भाऊ मॅथ्यूज आणि आता तिच्या सोसायटीत सर्व मेंबर पण तिच्याबरोबर होती. ही सर्व मंडळी तिची लवकर बरी होण्यासाठी प्रार्थना करण्याशिवाय जास्त काही करू शकत नव्हते. ना ते हॉस्पिटलमध्ये जाऊन तिची सेवा करू शकत होते, ना तिला सोबत करू शकत होते. ही लढाई मारियाला एकटीलाच लढायची होती. तिकडे जोसेफ पण अडकून पडला होता व त्याला आरिनाला या अवस्थेत एकटीला पण सोडता येत नव्हते. तो इंटरनॅशनल फ्लाईट सुरू होण्याची प्रार्थना करत होता. इकडे मारियाची प्रकृती दिवसेंदिवस खालावत होती. तिला I C यूमध्ये दाखल केले होते, तरीही औषधांचा काही उपयोग होत नव्हता. म्हणून तिला शेवटी व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आले होते. तिला मरणाची भीती वाटत नव्हती. तिला फक्त जाण्याआधी एकदा तिच्या जोला डोळे भरून पाहायचे होते. यासाठी ती सारखी डॉक्टरांकडे विचारणा करत होती. डॉक्टर, कसेही करून जोसेफला बोलवा. तोपर्यंत मी व्हेंटिलेटरवर तग धरते. तो आला की मी या जगाचा निरोप आनंदाने घेईल. सर्वांचे प्रयत्न जोसेफला आणण्यासाठी सुरूच होते. तेवढ्यात एक आनंदाची बातमी टीव्हीवर झळकली. परदेशात अडकलेल्या भारतीयांना मायदेशी परत येण्यासाठी वंदे भारत अभियान सुरू होते आहे. सर्वांच्या डोळ्यात आशेचे किरण चमकला. ही बातमी सर्वप्रथम मारियाला सांगण्यात आली. तिच्या जगण्याला बळ मिळाले. आता डॉक्टरांची खरी परीक्षा आहे. जोसेफ येईपर्यंत मारियाला त्यांना मृत्यूपासून दूर ठेवायचे होते. जोसेफने लगेच त्याचे व अरिनाचे पेपर सबमिट केले. त्याला मारियाच्या आजारपणाचे रिपोर्ट जोडले व मोस्ट अर्जंट या अंतर्गत दाखल केले. त्याची पूर्तता होऊन त्याला पहिल्या फ्लाईटचे तिकीट मिळाले. सतरा मेला जोसेफचे फ्लाईट मुंबईत दाखल होणार होते. त्या घडीची मारियासह सर्वजण आतुरतेने वाट पाहत होते. जोसेफची जीवाची घालमेल चेहऱ्यावर दिसत होती. त्याला पिकअप करण्यासाठी त्याचा मामा मॅथ्यूज एअरपोर्टवर गेला होता. रात्री अकरा वाजता फ्लाईट लँड होऊन स्क्रीनिंग करून जोसेफ व आरिना पळतच गाडीत बसले. कुणी एकमेकांशी बोलत नव्हते. गाडी सुसाट हॉस्पिटलच्या दिशेने निघाली होती. अर्ध्या तासात गाडी हॉस्पिटलमध्ये पोहोचली. तसे चालू गाडीचे दार उघडून जोसेफ I C यूकडे धावत सुटला. मारिया डोळ्यात प्राण आणून जोची वाट पाहत होती. काचेच्या तावदानातूनच मायलेकराची नजरभेट झाली. दोघांनी दाबलेल्या हुंदक्याला मोकळी वाट करून दिली. दुर्दैव एवढे की ते इच्छा असूनही एकमेकांच्या गळ्यात पडून रडू शकत नव्हते. फक्त समाधान एवढेच की जाता जाता मायलेकरांची किमान नजरभेट तरी झाली. रात्रभर ते एकमेकांकडे फक्त बघत होती. गेले आठ दिवस रोखून ठेवलेला अखेरचा श्वास शेवटी मारियाने सकाळी सोडला. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.